ब्रुनरने संबोधाचे कोणते प्रकार सांगितले आहेत? ब्रुनरने संबोधाचे प्रकार. तर याचं उत्तर आहे बघा संयोजक संबोध, वियोजक संबोध, संबंधात्मक संबोध हे ब्रुनरने संबोधाचे प्रकार सांगितलेले आहेत. पुढचा प्रश्न, अध्ययनाचे चढत्या क्रमाने आठ टप्पे कोणी सांगितले? अध्ययनाचे चढत्या क्रमाने आठ टप्पे कोणी सांगितले आहेत? तर याचं उत्तर आहे गॅग्ने यांनी. अध्ययन निष्पत्तीचे वर्गीकरण गॅग्ने यांनी कोणत्या क्षेत्रात केले? अध्ययन निष्पत्तीचे वर्गीकरण. तर याचं उत्तर आहे बौद्धिक कौशल्य, माहिती, ज्ञानात्मक संरचना, अभिवृत्ती आणि कारक कौशल्य या क्षेत्रांमध्ये अध्ययन निष्पत्तीचे वर्गीकरण गॅग्ने यांनी केलेले आहे. प्रभुत्व संपादन ही संकल्पना कोणी मांडली? प्रभुत्व संपादन. तर याचं उत्तर आहे बेंजामिन ब्लूम यांनी. प्रभुत्व प्राप्ती अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? प्रभुत्व प्राप्ती अध्ययन उपपत्ती. तर याचं उत्तर आहे ब्लूम यांनी. शिक्षक हा माळ्यासारखा असावा असे मत कोणी मांडले? शिक्षक हा माळ्यासारखा असावा असे मत फ्रोबेल यांनी मांडले. स्वयं अध्ययनाचे प्रथम पुरस्कर्ते डॅश होते. स्वयं अध्ययनाचे प्रथम पुरस्कर्ते कोण होत? तर कार्ल रॉजर्स. कोणत्या अवस्थेत मुलांमधील भावनांचा भडका होऊ शकतो? कुमारावस्था. संशोधनातून बुद्धिमत्तेचे एकशे पन्नास पैलू असल्याचे कोणी सांगितले? संशोधनात संशोधनातून बुद्धिमत्तेचे एकशे पन्नास पैलू असल्याचे गिलफोर्ड यांनी सांगितले. व्यक्तिमत्व बरोबर डॅश गुणिले डॅश. तर याचं उत्तर आहे व्यक्तिमत्व बरोबर अनुवंश गुणिले परिस्थिती. फ्रीडम टू लर्न या ग्रंथाचे लिखाण डॅशने केले. फ्रीडम टू लर्न, तर या ग्रंथाचे लिखाण केले कार्ल रॉजर्स यांनी. संवाद आणि परिसर अभ्यास पद्धती डॅश यांनी मांडली. संवाद आणि परिसर अभ्यास पद्धती पाउलो फ्रिएरी यांनी मांडली.
बुद्धिमत्ता ही एकच मानसिक क्षमता असून ती बौद्धिक, भावनिक, शारीरिक व भाषिक कार्यात सक्रिय असते, असे मत डॅश यांनी मांडले. बुद्धिमत्ता ही एकच मानसिक क्षमता असून ती बौद्धिक, भावनिक, शारीरिक व भाषिक कार्यात सक्रिय असते, असे मत बिने व टर्मन यांनी मांडले. आपल्या इच्छा आकांक्षाच्या पूर्तीसाठी अयोग्य मार्ग न वापरता समाजमान्य मार्गाचा वापर करणे यास डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे आपल्या इच्छा आकांक्षाच्या पूर्तीसाठी अयोग्य मार्ग न वापरता समाजमान्य मार्गाचा वापर करणे यास उदात्तीकरण असे म्हणतात. उदात्तीकरण. डॅश कौशल्य हा ज्ञानाकडे जाणारा राजमार्ग आहे. वाचन कौशल्य हा ज्ञान ज्ञानाकडे जाणारा राजमार्ग आहे. पुढचा प्रश्न, जाणीवपूर्वक एखाद्या गोष्टीकडे विशेष लक्ष देणे यास डॅश म्हणतात. जाणीवपूर्वक एखाद्या गोष्टीकडे विशेष लक्ष देणे यास ऐच्छिक अवधान असे म्हणतात. मानवी मनाला हिमनगाची उपमा कोणी दिली? मानवी मनाला हिमनगाची उपमा फ्रॉइड यांनी दिली. पुढचा प्रश्न, अनुभवलेली घटना किंवा विषयाची माहिती आठवून सांगण्यास डॅश म्हणतात. अनुभवलेली घटना किंवा विषयाची माहिती आठवून सांगण्यास प्रत्यावहन म्हणतात. नवीनतेला जन्म देणारी एक क्षमता म्हणजे सर्जनशीलता होय. नवीनतेला जन्म देणारी एक क्षमता म्हणजे सर्जनशीलता होय, ही व्याख्या कोणी केली? तर ही व्याख्या केली बॅरन यांनी. विशिष्ट प्रकारचे वर्तन यांत्रिकरित्या पुन्हा पुन्हा उद्भवते यास डॅश असे म्हणतात. विशिष्ट प्रकारचे वर्तन यांत्रिकरित्या पुन्हा पुन्हा उद्भवते यास सवय असे म्हणतात. विद्यार्थ्यांना स्वतःच्या क्षमता, आवड, अभिरुची आणि वेळेनुसार शिकण्यासाठी डॅश पद्धती उपयुक्त आहे. तर याचं उत्तर आहे स्वयंअध्ययन पद्धती. समस्या निराकरण पद्धतीची पहिली पायरी डॅश आहे. समस्या निराकरण पद्धतीची पहिली पायरी आहे समस्येची जाणीव. पुढचा प्रश्न, बालकांमधील अनुवंशिकतेचे मुख्य लक्षण कोणते?
बालकांमधील अनुवंशिकतेचे मुख्य लक्षण शरीररचना. सूक्ष्म ज्ञानकणांची तर्कशुद्ध रचना म्हणजे डॅश अध्ययन होय. सूक्ष्म ज्ञानकणांची तर्कशुद्ध रचना म्हणजे क्रमान्वित अध्ययन होय. व्यक्ती व समूहाचा सखोल अभ्यास कोणत्या पद्धतीत केला जातो? व्यक्ती व समूहाचा सखोल अभ्यास जीवन वृत्तांत या पद्धतीत केला जातो. बालकांना व्यवसाय मार्गदर्शन व शिक्षणाच्या संधी शिक्षकांनी त्यांना कोणत्या अवस्थेत मुलांना समजून सांगाव्यात? कुमार अवस्थेत. एस क्यू आर तंत्राचे निर्माते कोण आहेत? एस क्यू आर तंत्राचे निर्माते क्लार्क हल्ल आहेत. डॅश वाचन हे सुसंवाद साधण्याचे उत्तम साधन आहे. प्रकट वाचन हे सुसंवाद साधण्याचे उत्तम साधन आहे. डॅशच्या मते सवयी लागण्याची प्रक्रिया अभिसंधित प्रतिसादावर आधारित असते. पॅवलावच्या मते सवयी लागण्याची प्रक्रिया अभिसंधित प्रतिसादावर आधारित असते. बुद्धिमत्तेचा एक घटक सिद्धांत कोणी मांडला? बुद्धिमत्तेचा एक घटक सिद्धांत बिने व टर्मन यांनी. समान गुणधर्म असलेल्या वस्तूंच्या समूहाला दिलेले नाव म्हणजे डॅश होय. समान गुणधर्म असलेल्या वस्तूंच्या समूहाला दिलेले नाव म्हणजे संबोध होय. एकाच दृष्टिक्षेपात व्यक्ती जेवढ्या गोष्टी लक्षात ठेवू शकतो त्यास डॅश म्हणतात. एकाच दृष्टिक्षेपात व्यक्ती जेवढ्या गोष्टी लक्षात ठेवू शकतो त्यास अवधान कक्षा असे म्हणतात. विशिष्ट परिस्थितीमध्ये विशिष्ट स्वरूपाच्या प्रतिक्रिया देण्याच्या प्रवृत्तीला डॅश म्हणतात. विशिष्ट परिस्थितीमध्ये विशिष्ट स्वरूपाच्या प्रतिक्रिया देण्याच्या प्रवृत्तीला म्हणतात अभिवृत्ती. Minnesota Multiphasic Personality Inventory Minnesota Multiphasic Personality इन्व्हेंटरीची मांडणी कोणी केली? हाथावे व मॅकमिनले यांनी. पाठ्याशय काही कालावधीने आपण विसरतो, तो पुन्हा वाचण्याला डॅश म्हणतात.
पाठ्याशय काही कालावधीने आपण विसरतो, तो पुन्हा वाचण्याला पुनराध्ययन असे म्हणतात. अध्यापन अध्ययन ही डॅश मार्गी संप्रेषण प्रक्रिया आहे. द्विमार्गी. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिगत समस्या समजावून घेऊन त्यांना तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन करणे म्हणजे डॅश होय. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिगत समस्या समजावून घेऊन त्यांना तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन करणे म्हणजे समुपदेशन होय. बालकाचे व्यक्तिमत्व विषयक स्थायी भाव हे डॅश असतात. बालकाचे व्यक्तिमत्वविषयक स्थायी भाव हे जन्मजात असतात. शिक्षकाने बालकाचे मूल्यमापन कोणत्या मार्गाने केले पाहिजे? सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनाद्वारे. आधुनिक मानसशास्त्राचा जनक कुणास म्हटले जाते? आधुनिक मानसशास्त्राचा जनक विल्यम जेम्स यांना. अनुवांशिकता व परिसर यांच्या गुणाकारामुळे विद्यार्थ्यांचे डॅश साकार होते. तर अनुवांशिकता व परिसर यांच्या गुणाकारामुळे विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व साकार होते. अनुवांशिकतेच्या नियमांचा प्रथमतः अभ्यास कोणी केला? अनुवांशिकतेच्या नियमांचा प्रथमतः अभ्यास मेंडेल या मानसशास्त्रज्ञाने केला. पुढचा प्रश्न, कोणत्या अवस्थेत मुलांमध्ये तार्किक दृष्टिकोन विकसित होऊन ते चिकित्सक बनतात? कुमारावस्था. अध्ययनविषयक चार चलांची मांडणी कोणी केली? अध्ययनविषयक चार चलांची मांडणी डंकिन व बिडन यांनी केली. डॅश म्हणजे व्यक्तीमधील असा आंतरिक घटक की जो व्यक्तीला कार्य करण्यास प्रवृत्त करतो. प्रेरणा म्हणजे व्यक्तीमधील असा आंतरिक घटक की जो व्यक्तीला कार्य करण्यास प्रवृत्त करतो. डॅशच्या मते शिक्षण म्हणजे आत्माविष्कार होय. रवींद्रनाथ टागोर यांच्या मते. बुद्धिमत्ता मापनासाठी कृती चाचणी सर्वप्रथम डॅश यांनी बनवली. तर बुद्धिमत्ता मापनासाठी कृती चाचणी सर्वप्रथम सेगुइन यांनी बनवली.
प्रतिमा सृष्टीतील निवडक प्रतिमांच्या आधारे नवीन मानसिक चित्र तयार करण्याच्या प्रक्रियेला डॅश म्हणतात. प्रतिमा सृष्टीतील निवडक प्रतिमांच्या आधारे नवीन मानसिक चित्र तयार करण्याच्या प्रक्रियेला कल्पना असे म्हणतात. एकाच वेळी दोन किंवा त्यापेक्षा अधिक गोष्टीकडे लक्ष देण्यास डॅश म्हणतात. तर त्यास म्हणतात अवधान विभाजन. एकाच वेळी दोन किंवा त्यापेक्षा अधिक गोष्टीकडे लक्ष देण्यास अवधान विभाजन म्हणतात. शिक्षणाचे माध्यम मातृभाषा असावे याबाबत कोण आग्रही होते? रवींद्रनाथ टागोर. मर्मदृष्टी अध्ययन उपपत्तीचा प्रयोग कोणत्या प्राण्यावर केला गेला? मर्मदृष्टी अध्ययन उपपत्तीचा प्रयोग चिंपांझी या प्राण्यावर केला गेला. पुढचा प्रश्न, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती अल्बर्ट बांदुरा यांनी मांडली. पुढचा प्रश्न, सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्तीत कोणत्या प्रक्रियांचा समावेश होतो? तर याचं उत्तर आहे अवधानात्मक प्रक्रिया, धारणात्मक प्रक्रिया, कौशल्यांचे अनुकरण आणि प्रबलीकरणाची भूमिका या प्रक्रियांचा समावेश सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्तीत होतो. अध्ययनात प्रगती काही काळ खुंटल्यासारखी दिसते, त्यास डॅश म्हणतात. तर त्यास म्हणतात पठारावस्था. क्षेत्रीय अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? क्षेत्रीय अध्ययन उपपत्ती कर्ट लेविन यांनी मांडली. व्यक्तिमत्वाची मनोसामाजिक उपपत्ती कोणी मांडली? व्यक्तिमत्वाची मनोसामाजिक उपपत्ती एरिक्सन यांनी मांडली. स्कीमा ही संज्ञा कोणी विकसित केली? स्कीमा, तर स्कीमा ही संज्ञा जीन पियाजे यांनी विकसित केली. पुढचा प्रश्न, अध्यापन म्हणजे काय? अध्यापन म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीस विशिष्ट माध्यमाद्वारे ज्ञान, कौशल्य व कला संपादन करण्यास सहाय्य करणे. डॅश यांनी व्यक्तीचे अंतर्मुखी व बहिर्मुखी असे दोन गट सुचविले.
कार्ल युंग यांनी. बालकाला येणाऱ्या स्वअनुभवातून कोणता विकास घडून येतो? तर याचं उत्तर आहे बालकाला येणाऱ्या स्वअनुभवातून मानसिक बालकाचा मानसिक विकास घडून येतो. बालकाला दिले जाणारे बक्षीस व दंड हे डॅश प्रेरक आहेत. तर बालकाला दिले जाणारे बक्षीस व दंड हे कृत्रिम प्रेरक आहेत. ताणतणाव ही विकासाच्या कोणत्या अवस्थेचे वैशिष्ट्य आहे? ताणतणाव. तर याचं उत्तर आहे कुमारावस्था. परिस्थितीशी जुळवून घेणे म्हणजे डॅश होय. समायोजन. अनुवंशाने प्राप्त गुणांची व शारीरिक अवयवांची नैसर्गिकरित्या कोणत्याही बाह्य घटकांच्या परिणामाशिवाय घडून येणारी क्रमबद्ध वाढ म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे परिपक्वता होय. कोणत्या अवस्थेत मुले बैठकीत स्वतःचे मत मांडायला शिकतात? कुमारावस्थेत. गंड म्हणजे डॅश स्थिर भाव होय. तर याचं उत्तर आहे विकृत स्थिर भाव. दिग्दर्शन पद्धती म्हणजे काय आहे? दिग्दर्शन पद्धती म्हणजे सप्रमाण आशयाची मांडणी करणे आणि कृती करून दाखवणे. बुद्धिमत्तेचा त्रिघटक सिद्धांत कोणी मांडला? थॉर्नडाईक यांनी. एखाद्या बाबीची ज्ञानेंद्रियाद्वारे होणारी जाणीव म्हणजे डॅश होय. संवेदना. एखाद्या बाबीची ज्ञानेंद्रियाद्वारे होणारी जाणीव म्हणजे संवेदना होय. संवेदनेला दिलेला अर्थ म्हणजे डॅश होय. तर संवेदनेला दिलेला अर्थ म्हणजे अवबोध होय. गटचर्चा पद्धती काय आहे? विशिष्ट गटातील सर्व व्यक्तींनी मिळून सर्व व्यक्तींनी आशयाचे विषय आशयाचे विश्लेषण आणि मूल्यमापन करणे. विशिष्ट गटातील सर्व व्यक्तींनी मिळून विषय आशयाचे विश्लेषण आणि मूल्यमापन करणे म्हणजेच गटचर्चा पद्धती. एखाद्या गोष्टीकडे व्यक्ती किती काळ लक्ष देऊ शकते यास डॅश म्हणतात.
तर यास अवधानाचे आंदोलन म्हणतात. व्यक्तिमत्वाची स्वविषयक उपपत्ती कोणी मांडली? व्यक्तिमत्वाची स्वविषयक उपपत्ती कार्ल रॉजर्स यांनी मांडली. नवीन दृष्टिकोनातून वस्तूंची रचना करण्याची पद्धती म्हणजे सर्जनशीलता होय, ही व्याख्या कोणी केली? नवीन दृष्टिकोनातून वस्तूंची रचना करण्याची पद्धती म्हणजे सर्जनशीलता होय, ही व्याख्या ब्रुनर यांनी केली आहे. गटचर्चा पद्धती डॅशमार्गी व विद्यार्थी प्रधान असते. तर गटचर्चा पद्धती ही द्विमार्गी व विद्यार्थी प्रधान असते. माणसाचे व्यक्तिमत्व डॅश असले पाहिजे. तर माणसाचे व्यक्तिमत्व हे सुसंघटित असले पाहिजे. पुढचा प्रश्न, बालमानसशास्त्राच्या केंद्रस्थानी कोण असते? तर बालमानसशास्त्राच्या केंद्रस्थानी शिक्षक असतात. वर्गात प्रश्न विचारणारी मुले ही डॅश असतात. तर वर्गात प्रश्न विचारणारी मुले ही जिज्ञासू असतात. पुढचा प्रश्न, शरीरातील डॅश स्राव अधिक स्त्रवल्याने अस्वस्थता निर्माण होते. तर शरीरातील थायरॉक्झिनचा स्राव अधिक स्त्रवल्याने अस्वस्थता निर्माण होते. उद्गमन प्रतिमानाचे निर्माते कोण आहेत? उद्गमन प्रतिमानाचे निर्माते, तर याचं उत्तर आहे रिचर्ड सायमन हे आहेत. वजनातील सूक्ष्म फरक ओळखू शकणारे हुशार असतात असे डॅश यांनी म्हटले. तर असे गाल्टन यांनी म्हटले. उच्चारातील लकब व आवाजातील भावनिकता या संप्रेषणावर परिणाम करणाऱ्या घटकांना डॅश म्हणतात. उच्चारातील लकब व आवाजातील भावनिकता या संप्रेषणावर परिणाम करणाऱ्या घटकांना म्हणतात पारिभाषिक घटक. गर्भधारणेपासून मूल जन्माला येईपर्यंतच्या काळात जे घटक विकासावर परिणाम करतात त्यांना डॅश म्हणतात. गर्भधारणेपासून मूल जन्माला येईपर्यंतच्या काळात जे घटक विकासावर परिणाम करतात त्यांना जन्मपूर्व परिस्थिती असे म्हणतात. बालकाच्या जीवनातील आनंदी व तणावरहित अवस्था कोणती? शैशवावस्था.
बालकाची अध्ययनविषयक प्रगती डॅश नंतर होत नाही. शारीरिक परिसीमानंतर होत नाही. बालकाची अध्ययनविषयक प्रगती शारीरिक परिसीमानंतर होत नाही. मानवाने अर्थ दिलेले संप्रेषणातील संकेत म्हणजे डॅश होय. मानवाने अर्थ दिलेले संप्रेषणातील संकेत म्हणजे प्रतीक होय. औपचारिक गटचर्चा म्हणजे काय? शिक्षकाने निवडक विद्यार्थ्यांना विशिष्ट विषयाची चर्चा करण्याची पूर्वसूचना देणे, त्यांची तयारी करून घेणे आणि त्यानंतर संबंधित चर्चा वर्गासमोर घडवून आणणे या प्रक्रियेस औपचारिक गटचर्चा म्हणतात. अनौपचारिक गटचर्चा. शिक्षकाने वर्गासमोर विशिष्ट विषयाचा संक्षिप्त परिचय करून देणे, विद्यार्थ्यांना त्यासंबंधीचे आपले विचार मांडण्याची सूचना करणे आणि त्याद्वारा चर्चा घडवून आणणे या प्रक्रियेस अनौपचारिक चर्चा म्हणतात. सामान्य घटक व विशेष घटक मिळून एक समूह तयार होतो, त्यास बुद्धिमत्ता म्हणतात. ही व्याख्या कोणी केली? सामान्य घटक व विशेष घटक मिळून एक समूह तयार होतो, त्यास बुद्धिमत्ता म्हणतात. ही व्याख्या थॉम्सन यांनी केली आहे. शाळेतील कोणत्या बाबींचा बालकाच्या व्यक्तिमत्वावर परिणाम होतो? तर याचं उत्तर आहे शिक्षक, क्रीडांगण, सहशालेय उपक्रम. व्यक्तीचे अवधान बाह्य किंवा अंतर्गत घटकामुळे तुटणे यास डॅश म्हणतात. तर यास म्हणतात अवधान विचलन. स्ट्रॉंग यांनी अभिरुची शोधिका केव्हा तयार केली? स्ट्रॉंग यांनी अभिरुची शोधिका एकोणीसशे वीस साली तयार केली. पाठीवरून हात फिरवून सांत्वन करणे हे डॅश संप्रेषण होय. तर हे स्पर्शजन्य अभाषिक संप्रेषण होय. बालकाच्या वाढ व विकासाचा अभ्यास करण्यासाठी कोणती पद्धती उपयुक्त ठरेल? विकासात्मक पद्धती. बाल्यावस्थेत बालक कोणत्या मार्गाने शिकते? प्रश्न विचारून, चर्चा करून व अनुभव घेऊन. पुढचा प्रश्न, नूतन बालक संघाची स्थापना कोणी केली? नूतन बालक संघाची स्थापना गिजुभाई बोदक यांनी केली. पुढचा प्रश्न, अध्यापन अध्ययन प्रक्रियेच्या संदर्भात डॅश हा प्रेषक आहे.
शिक्षक. रेतपेशी व अंडपेशींना डॅश म्हणतात. रेतपेशी व अंडपेशींना प्रजनन पेशी म्हणतात. कोणत्या अवस्थेला विश्रांतीचे स्थान म्हटले जाते? नवजात अवस्था. अध्ययनात प्रगती काही काळ खुंटल्यासारखी दिसते, त्यास डॅश म्हणतात. तर त्यास म्हणतात पठारावस्था.